हॅलो, हाय, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. चला या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. या लाईव्हला सगळ्यांनी लाईक कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हला युट्यूब फॅमिली. पटापट या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा. हॅलो हॅलो, हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. या लाईव्हला सगळ्यांनी लाईक कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा सगळ्यांनी. हॅलो दादा, हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हला आपल्या. चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या पटापट लाईव्हला सगळ्यांनी. पुढे लाईव्ह चालू आहे माझा. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. चला कमेंट बॉक्समध्ये या पटापट. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये यायचं आहे लवकर लवकर. हॅलो हॅलो, मोबाईल दाखव इकडं, तुझा मोबाईल दाखव इकडं, दाखव. हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. दाखव एक मिनिट, तू एक मिनिट दाखवायचं काम करायचं काम कर. ढकल. हा, दे इकडं. हॅलो दादा, लाईव्हला लाईक करा. दादूला आवाज कमी कर, दादू आवाज कमी कर. चला पटापट या लाईव्हला सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा. सगळ्यांनी कमेंट करायचं आहे लाईव्हला. हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या. हाय दादा, हॅलो हॅलो. भूक लागली, बाहेर पाऊस आहे, मग जेवण करा की दादा. मराठीमध्ये कमेंट करायच्यात बरं का सगळ्यांनी, नाही तर मी कमेंट डायरेक्ट डिलीट करणार आहे. सगळ्यांनी लाईव्हला मराठीमध्ये कमेंट करा. आप कहाँ से हो भाभी जी? मैं मुंबई से हूँ. मराठीमध्ये कमेंट करा तर फक्त मराठीमध्ये. लाईव्ह आपला महाराष्ट्रीयन आहे, फक्त ओनली वन मराठीत कमेंट करायची आहे सगळ्यांनी. ठीक आहे, लाईव्हला फक्त मराठीमध्ये कमेंट करायचे आहे. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मराठी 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 भाषेत कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा पटापट.
हेलो, हमारे को मराठी नहीं आती, हिंदी में बात करते हैं. अच्छा, चलेगा, हिंदी में बात करेंगे तो वो भी चलेगा, लेकिन हिंदी या तो मराठी दोनों में से एक ही भाषा मेरे को बात करने का है, ठीक है. हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. हमारे को मराठी नहीं आती, हिंदी में बात करते हैं. चलेगा चलेगा, हिंदी में बात भी चलेगा भाई साहब. जय जय राम, जय श्री संत भूमी दामाजी पत्त्याच्या नगरीत मंगळवेढा. लाईव्हला मराठीत कमेंट करा भावांनो, प्लीज. सर्वांनी मराठीत कमेंट करायचे आहे. बरेच जण लाईव्हला मराठी नाही, इंग्लिशमध्ये कमेंट काही पण करतात. त्यासाठी सगळ्यांनी लाईव्हला, माझ्या लाईव्हला मराठीतच कमेंट करायचे आहे, ठीक आहे. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. चला, लाईक डन करा सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या. वनली वन मराठी या तो हिंदी कमेंट, ठीक आहे ना? फक्त मराठीमध्ये कमेंट करायची आहे. हाय हाय, मराठीमध्ये कमेंट करायची लाईव्हला किंवा हिंदीमध्ये. ज्यांना मराठी येत नाही त्यांनी हिंदीमध्ये कमेंट करा. हॅलो सुदाम दादाराव रोगडे, मु कळगाव, जिल्हा परभणी. जय राम राम. तुमची टिकली खूप भारी आहे. Thank you. शेतकरी दादा, राम कृष्ण हरी. स्वागत आहे लाईव्हला. मराठी मराठी, वनली वन मराठीत कमेंट करा सगळ्यांनी, ठीक आहे. ज्याची कोणाची इंग्लिशमध्ये कमेंट असेल मी डिलीट करणार आहे. हाय, मराठीत कमेंट करा भाऊ दादा. पाऊस चालू आहे का? हो हो, खूप पाऊस चालू आहे आपल्या इकडं. एकदम जोरात पाऊस चालू आहे. लाईक डन करा लाईव्हला, लाईक डन करा. आणि फक्त सगळ्यांनी लाईव्हला मराठी मराठी महाराष्ट्र भाषांमध्ये कमेंट करायचे आहे. हाय हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे. काय करताय? काय नाही, लाईव्ह चालू आहे. कुठून आहात ताई? मी वय मुंबईहून आहे. कुठला जिल्हा? माझा जिल्हा जालना आहे. लाईव्ह आपला मुंबईमधून चालू आहे दादा. स्वागत आहे लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून लाईव्ह लाईक करा. मराठीत कमेंट, वनली वन मराठी. लक्षात ठेवा, अर्चना ताईचा लाईव्ह वनली वन मराठीच आहे. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये. असं करू नका की मला तुमची कमेंट डिलीट करावं लागेल. तुम्ही फक्त मराठीत कमेंट करा. बरं, thank you. तुम्ही कुठून आहेत? मी मुंबईहून आहे. हाय हाय, ओके, चला, thank you. हाय हाय, दोन वेळेस हाय केलं. आता मराठीत कमेंट करा.
हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. हाय, आपण कसे आहेत? एकदम मस्त. तुम्ही कसे आहेत? जय मल्हार, जय मल्हार दादा, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा. हाय हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. चला पटापट लाईक डन करा. नमस्ते ताई, नमस्ते दादा, नमस्ते. कदाचित माझ्या अर्ध्या भावांना तर समजलं आहे मराठीत comment. Hello, hi hi hi, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती. जेवण झालं का तुमचं? कमेंट करून सांगा बरं. तुमचं सगळ्यांचं जेवण झालंय का? कमेंट करा. लाईव्ह आपला तुम्हाला बरोबर दिसतोय का सांगा. हॅलो हॅलो, हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे. असं मला वाटतंय की माझा लाईव्ह अडकत अडकत चालतोय. माझा समाज वय बौद्ध आहे, बौद्ध. Like done, thank you, thank you, धन्यवाद. लाईव्हला लाईक करा. हाय दादा, हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन करा स्क्रीनला डबल टच करून. नाही नाही झालं जेवण का बरं? लय उशीर केला जेवण करायला. टाइम झालाय. हाय हाय हाय, only one Marathi comment करायची आहे. महाराष्ट्र कोण कोण आहे बरं लाईव्हला? आपल्याला आपली महाराष्ट्र भाषा विसरायची नाहीये. फक्त मराठीमध्ये कमेंट करायच्या सगळ्यांनी. मराठी कमेंट, इंग्लिश कमेंट मी डिलीट करणार आहे. स्वागत आहे, स्वागत आहे पुन्हा एकदा. हाय हॅलो, ई होई ना बात. हाय हॅलो, लाईव्ह लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा. चला पटापट लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. Hi hello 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 hello, YouTube family, live like करा. मी आहे, मी आहे म्हणजे कोण आहे मी? मी कसं ओळखणार मी आहे? सांगा बरं, मी कसं ओळखणार मी कोण म्हणजे कोण आहे तुम्ही? गणेश शिंदेची बहीण का? नाही हो माय, तुम्हाला गणेश शिंदेची बहीण दिसते का मी? हाय, जय भीम, जय भीम, कडक जय भीम. लाईव्हला स्वागत आहे. लाईव्हला आज आपल्या वनली वन मराठीमध्ये कमेंट करायची आहे. सगळ्यांनी लाईव्हला मराठीत कमेंट करा. हाय, स्वागत है आपका. ओके, आपका भी स्वागत है. ताई आज नादर दिसती, thank you आपका. लाईव्ह लाईक करा, लाईव्ह लाईक करा, फक्त लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. अहो इंग्रजी येत नाही म्हणून सांगते ना तुम्हाला. काय माहिती आहे का दादा, जे इंग्रजीमध्ये कमेंट करतात, काही लोक बेकार पण कमेंट करतात, तर मला समजत नाहीये. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी फक्त वनली वन मराठीतच कमेंट करायची आहे.
भाकर खाल्ली आम्ही, तुम्ही खाल्ली का? लाईक केलं आहे, thank you. Channel subscribe करा. हाय ताई साहेब, हाय दादा, तुमचं स्वागत आहे. पाऊस आहे का? एकदम दुनियाभरचा पाऊस चालू आहे आपल्या इकडं. मुंबईला पूर्ण पावसाने घेरलंय. तुमच्या इकडे पाऊस पाणी आहे का? कमेंट करा. हॅलो, हाय सर्वांना. हॅलो हॅलो, मराठीत कमेंट. Only one Marathi. Okay, एकदम ओनली वन मराठी. बरोबर आहे दादा तुमचं. कुठून आहे लाईव्ह? आपला लाईव्ह मुंबईमधून चालू आहे. तुम्ही सगळेजण लाईव्ह कुठून बघता, कमेंट करा. ओके, सबस्क्राईब केले, thank you. महाराष्ट्रामध्ये मराठी. मुंबईत कुठे राहता? जेवण केलं ताई? हो, जेवण केलं मी. मी मानवतमधून आहे. Thank you, thank you. लाईव्हला like करा. मुंबई, तुम्ही कुठे आहे आत्ता? पाऊस आहे का? हो, खूपच पाऊस चालू आहे. छान वाटलं, मराठीत बोलायची सूचना दिली. ओके, मग मुंबईमध्ये कुठे राहता ताई तुम्ही? मी कारी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील. Thank you, thank you. Live like करा. मुंबईमध्ये कुठे राहत आहेत तुम्ही? आम्ही परभणीला राहतो ताई. Okay okay, thank you, thank you. One, ठीक आहे. आम्ही अळवणकर. Thank you, thank you. Like done. मराठीत कमेंट करायची आहे सगळ्यांनी. मी ज्यांची इंग्लिशमध्ये येते त्यांची डिलीट करणार आहे. ठीक आहे. हाय हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. चला पटापट लाईक डन करा, स्क्रीनला डबल टच करून. मुंबईमध्ये कल्याणमध्ये राहतो मी. Okay okay. Mumbai म्हणजे फक्त मराठी. हो ताई, तुम्ही मुंबईमध्ये कुठे राहता? लाईक डन करा. खूप छान दिसता. Thank you, thank you. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. माझा लाईव्ह तुम्हाला बरोबर दिसतोय का? कमेंट करा बरं. आम्ही धाराशिवमध्ये राहतो. वा वाव, धाराशिवमधून लाईव्ह करा आपलं. लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. मुंबईमध्ये कल्याणमध्ये राहतो मी. ओके, हो, बरोबर दिसत आहे. Okay, thank you, thank you सांगितल्याबद्दल. कारण की माझ्या इकडं थोडं लाईव्हचा विषय एकदम बेकार बेकार लाईव्ह दिसतोय ना, म्हणून विचारलं. अडकत अडकत दिसतोय जरा लाईव्ह.
ताई? हो हो, झालं जेवण. ताई, तुम्ही कुठे राहता आहे? हाय, मराठीत कमेंट. लाईव्हला फक्त मराठीमध्ये कमेंट करा. इकडं पाऊस येतो, तिकडं पाऊस येत आहे का? ताई, इंग्लिशमध्ये का नको? इंग्लिशमध्ये नाही कमेंट करायच्या लाईव्हला. Hello hello, hi hi hi, स्वागत आहे, स्वागत आहे. चला, लाईक डन करा स्क्रीनला डबल डबल टच करून. नर्सिंग दादा, मराठीत कमेंट करा लाईव्हला आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्ह लाईक करा. ओनली वन मराठी. हो, एकदम मराठीमध्ये कमेंट करा पटापट. आहे ताई तुमचं? माझं ना गाव जालना आहे, जालना. आपण महाराष्ट्रात राहता? आपण महाराष्ट्रात राहतो, इंग्लंडमध्ये नाही. बरोबर आहे. गाव कोणतं आहे? माझं गाव जालना. हाय वहिनी. ताई, सुंदर आहात. Thank you, thank you. हे बघा, सगळ्यांनी लाईव्हला आपल्या मराठीत कमेंट करायचे आहे, ठीक आहे. जालना म्हणजे आमचे शेजारी परभणी जालना. हो हो, तुमच्या शेजारीच परभणी जालना आहे आणि परभणीला सुद्धा माझे तिकडं भरपूर. आमच्याकडे चक्र खूप पाऊस चालू आहे. ओके. आमच्याकडे चक्र खूप पाऊस चालू आहे. ओके. लाईक करा लाईव्हला. मी काम काही करत नाही दादा. रेंज प्रॉब्लेम आहे. हो, मला असंच वाटतंय, रेंजचं काहीतरी प्रॉब्लेम आहे. 2 मिनटं, मी लाईव्ह चालू बंद करून लावते. हा, ठीक आहे.